दापोली विधानसभा मतदारसंघातील जनतेसाठी बहुप्रतीक्षित राहिलेल्या खेड-दापोली या राज्य महामार्गाचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू झालंय. नुकतेच या रस्त्याच्या वाकवली हद्दीतील कामाला देखील सुरुवात झाली आहे. पर्यटनाच्या जागतिक नकाशावर आलेल्या दापोलीसाठी या महामार्गाच्या नूतनीकरणाकडे एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून देखील पाहिलं जात आहे. माननीय राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अथक पाठपुराव्यामुळे या महामार्गाच्या कामाला शासनाने करोडो रुपयांचा निधी मंजूर करून दिला आहे. या कामामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून नुकत्याच सुरू झालेल्या वाकवली हद्दीतील रस्त्याच्या कामामुळे जनतेतून नामदार योगेशदादा कदम यांचे आभार देखील मानले जात आहेत.
खेड दापोली हा जो मुख्य रस्ता आहे, याचं आता वाकवली हद्दीतील काम देखील आता सुरुवात झालेली आहे. हा 138 कोटीचा खेड-दापोली पूर्ण हायब्रिड ॲन्युटी हॅममधील हा रस्ता आहे. आणि खऱ्या अर्थानं खेड ते दापोली, आता दापोली आपल्याला माहिती आहे की एक पर्यटन स्थळ म्हणून दापोलीचं नाव संपूर्ण भारतभर आहे आणि हा रस्ता देखील तितकाच होणं महत्त्वाचं होतं. आणि अशा ह्या मुख्य रस्त्याचं काम म्हणजे ज्याला राज्य महामार्ग 66 क्रमांक ह्या रस्त्याचा आहे, याचं पूर्ण काम चालू होतं. आता ह्या वाकवली बाजारपेठेतील हा जो रस्ता आहे, या रस्त्याची पूर्ण जी लांबी आहे ही कॉन्क्रिटीकरण होणार आहे. म्हणजे टोटल हा रस्ता 12 मीटरचा असणार आहे. याच्यामध्ये 7 मीटरचा रनवे असेल, त्याच्यानंतर 1.5 मीटरची साईडपट्टी असेल आणि 1 मीटरचं गटर्स असेल, असे ह्या रस्त्याची इथली स्थिती आहे. खरं म्हणजे हा रस्ता होण्यासाठी या दापोली खेड विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन त्यावेळेचे आमदार आणि आताचे विद्यमान राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी अथक असा प्रयत्न केलेला आहे. SRमध्ये ह्या रस्त्याचं जुजबी डांबरीकरण व्हावं असं अनेकांना वाटत होतं आणि अनेक दिवशी अनेक प्रवासी देखील ह्या खड्ड्यांमुळं त्रस्त होते. परंतु योगेशदादांचं विजनच पुढच्या दूरदृष्टीचं होतं, म्हणून हॅममध्ये हा रस्ता व्हावा आणि याचं स्ट्रेंथनिंग व्हावं. अनेक ठिकाणी आपण बघतोय चांगलं सीडी वर्क आहे, अनेक ठिकाणी चढाचं काम देखील होतं आहे आणि हे चांगल्या कंपनीकडून काम व्हावं म्हणून SMC सारखी जी नामवंत कंपनी आहे तिच्याकडं हा कामाचं हे दिलेलं आहे. आणि त्यामुळे आमच्या व्यापारी बाजारपेठेतील सगळ्या मंडळींचं पण मी धन्यवाद त्याच्यामुळे देतो, कारण प्रत्येकाला 6 मीटरच्या हद्दीने त्यांनी लाईन काढून दिल्यानंतर आपली जी काय त्यांच्या शेड्स असतील हे स्वतःहून सगळे काढून सहकार्य करतात. पण आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की हा जर रस्ता झाला तर आमच्या गावाचं देखील त्याच्यामुळे एक महत्त्व अधोरेखित होणार आहे. आणि म्हणून मी माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद तर देतोच, परंतु हे चांगलं काम व्हावं म्हणून आम्ही नागरिक म्हणून ह्या गोष्टीमध्ये आमचा सहभाग देखील आहे. चांगल्या प्रकारे काम करून घेणं, कॉन्ट्रॅक्टचं काम करणं काम आहे, पण आमचं काम करून घेणं हे देखील आमचं काम आहे आणि अशा प्रकारचं काम हे होतं आहे आणि खऱ्या अर्थाने अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न यामुळे सुटणार आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा राज्यमंत्री योगेशदादा कदम यांना मी धन्यवाद देतो.
वाकवली गावचे माजी सरपंच निलेश शेठ यांनी नुकतीच गावातील नागरिकांसोबत या कामाची पाहणी केली.
वाकवलीच्या वाढत्या बाजारपेठेला या महामार्गाचं होऊ घातलेलं नूतनीकरण एक मोठं वरदान ठरणार असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.